नमस्कार. मराठमोळी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे ही कायमच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेचा विषय ठरत असते. कधी तिच्या चित्रपटामुळे तर कधी खाजगी आयुष्यामुळे. परंतु वयाच्या चाळीशीमध्ये तिला एक गंभीर आजार झाल्याची माहिती समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, हिंदी मालिकांमध्ये काम करत अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच प्रार्थना बेहेरे. त्यानंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकताच प्रार्थना ही लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. आता तिचे लाखो चाहते आहेत. मात्र नुकतंच तिच्याबद्दल एक वाईट बातमी समोर आली आहे, जी ऐकून चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. प्रार्थनाला आता एका गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. त्याविषयी तिने स्वतः माहिती दिली आहे. आजाराविषयी बोलताना प्रार्थना म्हणाली, रात्री मेकअप काढून मी नेहमी नाईट क्रीम लावते. काही काळ मी आळस केल्यामुळे माझ्या त्वचेवर त्याचा परिणाम झाला आहे. त्यात मला थायरॉईड असल्याने माझी त्वचा ही नेहमीच कोरडी पडत असते. म्हणून मी आता डे क्रीम आणि नाईट क्रीम दोन्हीही नियमित लावते. प्रार्थना बेहेरे हिला त्वचेसंबंधी एक गंभीर आजार झाल्याचेही तिने एका मुलाखतीदरम्यान स्पष्ट केलं आहे. तर अभिनेत्री प्रार्थना बेहेरे ही या आजारपणातून लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.